आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सामान्य नागरिकांचे महावितरण बाबतचे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी उपविभाग निहाय ग्राहक मेळावे घ्या, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे महावितरणला आदेश. सामान्य नागरिकांचे महावितरण बाबतचे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी उपविभाग निहाय ग्राहक मेळावे घ्या. यामध्ये नवीन जोडणी, बिल दुरुस्ती, शेती कनेक्शन आदी विषयाबाबत वीज ग्राहकांचे प्रश्न व शंकांचे निरसन तात्काळ करा. याकामी स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी या मध्ये सामावून घेऊन गतीने कामे पूर्ण करा व केलेल्या कामाचा अहवाल सादर करा, असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात आयोजित महावितरण कार्यालयाच्या जनता दरबारात ते बोलत होते. यावेळी आमदार अमल महाडिक, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर, विद्युत निरीक्षक शकील सुतार, अधीक्षक अभियंता गणपत लटपटे, डॉक्टर नीता माने, महापारेषणच्या मुख्य अभियंता शिल्पा कुंभार उपस्थित होत्या. RDSS सुधारित वितरण क्षेत्र योजनेअंतर्गत मंजूर व प्रस्तावित कामे यात केंद्र शासन पुरस्कृत योजना, विद्युत हानी कमी करणे, नवीन लिंक लाईन, कंडक्टर बदलणे इत्यादी कामाबाबत त्यांनी आढावा घेतला. आशियाई विकास बँक अनुदानातील प्रस्तावित नवीन सबस्टेशन, नवीन घरगुती कनेक्शन, डोंगरी विकास कार्यक्रम आराखड्यातील प्रस्तावित कामे, 11 तालुक्याचा DPR तयार करणे, नवीन पोल टाकणे, नवीन लाईन टाकणे, मुख्यमंत्री सौर कृषी वीज वाहिनी 2.0 सद्यस्थिती, सौर कृषी पंप मागेल त्याला सौर कृषी कुसुम व योजना, प्रधानमंत्री सूर्यघर योजना अंमलबजावणी, जिल्हा वार्षिक योजनेतील कामांचा आढावा, निरंतर योजना, SCF योजना, तक्रार निवारण प्रणाली अंमलबजावणी, वीज अपघात, नुकसान भरपाई सहायता प्रकरणे यासह महापारेषणकडील विविध विषयांचा आढावा घेण्यात आला. झालेल्या कामांचे तातडीने करून सुरू कामेही मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री आबिटकर यांनी दिले. पुढे बोलताना पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, भविष्यात TOD मीटरच्या माध्यमातून ग्राहकांना सौर ऊर्जेमुळे वीज दरात फायदा होणार आहे.
वीज अपघात जळीत प्रकरणात पात्र ग्राहकांना नुकसान भरपाई वेळेत द्या. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर द्या. वीज ग्राहकांनी सादर केलेल्या तक्रारी विहित कालावधीत सोडवा, असे आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. पूरबाधित क्षेत्रातील कृषी वीज जोडणी व 7.5 HP वरील शेतकऱ्यांना वीज बिल माफी याकरता शासन स्तरावर प्रयत्न करणार, असे आश्वासन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. यावेळी उपस्थित ग्राहकांच्या तक्रारींना व प्रश्नांना संबंधित अधिकाऱ्यांनी उत्तरे दिली. तर वीज विषयक तक्रारीच्या अनुषंगाने बोलताना सदर तक्रारी लवकरात लवकर निकाली काढू, असे कोल्हापूर मंडळाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी महावितरणच्या वतीने सांगितले. व जनता दरबार याकरता जिल्ह्यातील एकूण 189 ग्राहकांनी अर्ज सादर केले. अर्ज सादर करण्याकरता महावितरणने स्वतंत्र लिंक तयार केली होती. या लिंकच्या माध्यमातून ऑनलाईन 91 अर्ज सादर झाले व ऑफलाईन पद्धतीने 98 अर्ज सादर झाले. एकूण प्राप्त अर्जामध्ये नवीन वीज जोडणी, वीज देयके दुरुस्ती, वीज पुरवठा खंडित होण्याबाबत, पारंपरिक वीज जोडणीबाबत, वीज दाब पुरेसा नसल्याबाबत, शेतीला पारंपरिक वीज जोडणी मिळण्याबाबत, शेतीपंपाच्या वीज भाराबाबत आदी विषयावर तक्रारी प्राप्त झाल्या. प्रलंबित तक्रार अर्जावर लवकरात लवकर कारवाई केली जाईल, असे महावितरणकडून सांगण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर मंडल कार्यालयाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी तर सूत्रसंचालन बाजीराव आबिटकर यांनी केले. या जनता दरबाराकरिता जिल्ह्यातील सर्व कार्यकारी अभियंते, उपविभागीय अभियंते, विविध वीज ग्राहक संघटना प्रतिनिधी व वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.